नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे 27 September. तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जे आपला राज्यामध्ये आजसुद्धा बऱ्याचशा भागामध्ये जे आहे पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. आणि जसं की आपण सांगितलं होतं की मुंबई आणि जे आहे नवी मुंबई, पालघर, इगतपुरी आणि या भागामध्ये जे आहे पावसाचा जोर जास्त राहील आजच्याला. तसेच आपल्याला जे या ठिकाणी पाहायला मिळालेले आहे. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, आता जे आहे रात्रीचे 7 वाजलेले आहेत आणि आज रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर त्यामध्ये जे आपलं शेतकरी मित्रांनो मराठवाड्यामध्ये पाहू तर मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आज रात्री दरम्यान हवामान पूर्णपणे कोरडे राहील, फक्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, आता विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला थोडाफार पाहायला मिळेल. आणि तसेच आता उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्याकडे या ठिकाणी पाहूया. तर उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल, नाशिक, मालेगाव तसेच जळगाव, नंदुरबार या भागामध्ये. आणि तसेच आज रात्रीच्या दरम्यान सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान पालघर, वाडा तसेच जे आहे इगतपुरी, डहाणू, कल्याण डोंबिवली, मुंबई, जुन्नर, खेड, खोपोली, नवी मुंबई तसेच जे आहे PN, Alibag, Ulhasnagar, Thane, Bhiwandi, Lavasa, Goregaon आणि देवघर. तर या भागामध्ये जे आपला आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा आपला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्या या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. म्हणजे या मुंबई भागामध्ये जे आपला अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मुंबई, दापोली या भागामध्ये अतिवृष्टी होईल आज रात्रीच्याला. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आता मुंबई आणि नवी मुंबई, पालघर या भागामध्ये जे आपल्याला आज रात्री दरम्यान तसेच पहाटेपर्यंत आपल्याला जे आहे अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे मुंबई भागामध्ये, मुंबई जिल्ह्यामध्ये. तसेच आता उद्या दिनांक आहे 27 September आणि आता जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला जे आहे राज्यामध्ये मराठवाड्यातील या ठिकाणी आधी मराठवाड्याचा अंदाज या ठिकाणी पाहूया. तर उद्या सकाळच्या दरम्यान आपलं जे आहे सकाळपासून ते जवळजवळ जे आहे मराठवाड्यामध्ये आपल्याला सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपलं जे आहे उद्याच्या दरम्यान फक्त ढगाळ वातावरण राहील मराठवाड्यामध्ये आणि थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल आणि फार काय मोठा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. शक्यतो ढगाळ वातावरण राहणार आहे उद्याच्याला मराठवाड्यामध्ये सकाळपासूनच.
तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आता जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्याचा या ठिकाणी हवामान अंदाज पाहूया. तर पश्चिम महाराष्ट्रातील जे आहे सोलापूर, सांगली, तसेच जे आहे सातारा, अकलूज, लातूर आपलं जे ह्या भागामध्ये जे आपला उद्याच्या दरम्यान जे आपला जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये उद्याच्या दरम्यान सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपलं जे आहे फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. फार पावसाची शक्यता आपल्याला त्या भागामध्ये सुद्धा राहणार नाही. सकाळपासून ते दुपारपर्यंत हवामान कोरडे राहील आणि दुपारनंतर थोडंफार ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर आता पाहूया विदर्भातील हवामान अंदाज उद्याचा. तर विदर्भातील जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या विदर्भातील तर शेतकरी मित्रांनो जे आता विदर्भातील या ठिकाणी आपण पाहूया. विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत म्हणजे जवळजवळ रात्रीपर्यंत, सकाळपासून ते रात्रीपर्यंत विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे हवामान पूर्णपणे कोरडे राहील आणि थोडाफार फक्त दुपार सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलकाच रिमझिम आपल्याला पाहायला पाऊस आपल्याला थोडाफार पाहायला मिळू शकतो. अन्यथा जे आहे उद्याच्याला सुद्धा आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे पाहायला मिळेल सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपण राज्यामध्ये जर पाहायचं म्हटलं तर राज्यामध्ये जे आहे आपल्याला मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र, तसेच आता जे आहे शेतकरी मित्रांनो उत्तर महाराष्ट्रातील या ठिकाणी हवामान अंदाज जाणून घेऊया. तर उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये जो Nashik जिल्हा सोडून मालेगाव, जळगाव, नंदुरबार आणि या भागामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो हवामान पूर्णपणे कोरडे राहील. त्या भागामध्ये काय पावसाची शक्यता उद्याच्याला आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपला उद्यापासूनच जे आहे राज्यातील पावसाचा जोर कमी होणार आहे. उद्यापासूनच जे आहे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र तसेच जे आहे पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ या सर्व भागामध्ये आपलं जे आहे उद्याच्या दरम्यान हवामान आपलं उद्यापासूनच जे आहे हवामान कोरडे राहील. फक्त जे आहे उद्याच्याला काही भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे. तर कोणत्या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल आणि कोणत्या भागामध्ये उद्याच्या दरम्यान आपल्याला अतिवृष्टी होणार आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, आता उत्तर महाराष्ट्रातील जो Nashik जिल्हा आहे त्या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस पाहायला मिळेल, म्हणजे अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल त्या भागामध्ये. तसेच पालघर, वाडा, इगतपुरी, कल्याण डोंबिवली आणि जसेच जुन्नर, वसई, शहापूर, ठाणे, उल्हासनगर, नवी मुंबई, नेरळ, मुंबई, पेण, खोपली, कामशेत, अलिबाग, रोहा, लवासा, चाकण, मंचर, अलकुटी असेच जे आहे जुन्नर, घारगाव, राजूर, संगमनेर आणि श्रीरामपूर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान आपलं जे आहे जोरदार म्हणजे अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. परंतु जे आहे जो संगमनेर, घारगाव आणि श्रीरामपूर या भागामध्ये फक्त मुसळधार पाऊस पडेल आपल्याला उद्याच्या दरम्यान. आणि अतिवृष्टी जी होणार आहे ती अतिवृष्टी मुंबई भागामध्ये होईल. मुंबईमध्ये मुंबई, पालघर, इगतपुरी, कल्याण डोंबिवली आणि वाडा आणि नाशिक या भागामध्ये उद्याच्या दरम्यान अतिवृष्टी होईल. उद्या जे आपल्याला दिवसभर या ठिकाणी पाऊस राहणार आहे मुंबई आणि या भागामध्ये. उद्या सकाळपासून ते जवळजवळ म्हणजे आतापासूनच त्या भागामध्ये पाऊस चालू आहे आणि उद्यासुद्धा पाऊस राहणार आहे. त्या भागामध्ये काय आपल्याला उद्या दिवस उघडा आपलं जे आहे उघडीप राहणार नाही. त्या भागामध्ये आजपासूनच पाऊस सुरू झालेला आहे आणि उद्यासुद्धा जे आहे पाऊस राहणार आहे, दिवसभर पाऊस राहील, रात्रभर. तर आता पाऊस जे आहे मुंबईमध्ये फक्त उद्या दिवस पाऊस आहे मुंबई वगैरे भागामध्ये या. आणि 28 तारखेपासून जे आहे सगळीकडेच हवामान कोरडे राहणार आहे. कोणत्याही भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. फक्त जे आहे उद्याच्या दरम्यान फक्त जे आहे उद्याच्या दरम्यान आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपला उद्यापासून हवामान कोरडे राहील. फक्त जो मुंबई साईडचा जो पूर्व महाराष्ट्राचा जो भाग आहे त्या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याचे दिवस जे आहे म्हणजे जास्त पाऊस पडेल. उद्यासुद्धा त्या भागामध्ये अतिवृष्टी शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. मुंबई, पालघर, इगतपुरी, वसई तसेच जे आहे कल्याण डोंबिवली आणि नाशिक भागामध्ये सुद्धा पाऊस राहणार आहे. तर या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे मुंबई भागामध्ये. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामधील आता जे आहे राज्यातील आता पावसाचा जोर आपल्याला उद्याच्या दिवसच पाहायला मिळेल आणि त्यानंतर राज्यातील 28 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. फक्त राज्यामध्ये जे आपल्याला उद्याच्या दिवसच आपल्याला जे आहे मुंबई वगैरे या भागामध्येच पाहायला पाऊस आपल्याला राहील आणि इतर भागामध्ये उद्याच्या दरम्यान हवामान जे आहे कोरडे पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका असेच हवामान जाणून घेण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो आजसुद्धा तुमच्या भागामध्ये पाऊस पडला का खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि जसं की आपण सांगितलं होतं की मुंबई भागामध्ये कालच्यासुद्धा सांगितलं होतं की आणि आजसुद्धा जे आपण या ठिकाणी सांगत आहे की मुंबई भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे आणि त्या भागामध्ये सहज कुणी पाऊस झाला का खाली कमेंट करून नक्की सांगा. मुंबई वगैरे भागामध्ये मुंबई, पालघर वगैरे या भागामध्ये जरा जास्त पाऊस झाला का ती खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.